सर्वांना नमस्कार. फक्त पाणी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, जमिनीतलं पाणी पाहण्यासाठी आपल्याकडे तीन मशीन आहेत आणि या तीन मशीनद्वारे डॉक्टर दिगांबर खलसे, श्री चैतन्य डायग्नोस्टिक सेंटर मंठा, जिल्हा जालना येथे दवाखाना बांधकामासाठी म्हणजेच डायग्नोस्टिक सेंटर बांधकामासाठी आपण डॉक्टर साहेबाला तीन मशीनद्वारे पाणी पॉईंट दिला होता. अगदी आत्ता 2-3 दिवसापूर्वी पॉईंट दिला होता आणि त्यांनी हा बोर घेतल्याच्या नंतर त्यांना 1.5 इंचपर्यंत पाणी मिळालं. आपण कसं पाणी बघतो, डॉक्टर साहेबांना नेमकं कसं पाणी मिळालं ते आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या फक्त पाणी यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघा मित्रांनो, आपण या तीन मशीनद्वारे पाणी बघतो. पहिली मशीन जी आहे ही मशीन आहे जिथं पाणी असेल तिथं फिरते. ही दुसरी मशीन ज्या दिशेनं पाणी आलेलं आहे त्या दिशेनं फिरते आणि या तिसऱ्या मशीननं आपण जमीन स्कॅन करतो. डॉक्टर साहेबाकडे गेल्यानंतर आपण डॉक्टर साहेबांच्या प्लॉटवर देखील जमीन स्कॅन केली. स्कॅन केल्यानंतर आपल्याला या पद्धतीनं स्कॅन केल्यावर आपल्याला लक्षात आलं की इथं कुठं पाणी मिळू शकतं आणि साहेबांना नंतर आपण पॉईंट दिला आणि त्यावर प्रत्यक्षात बोर घेतला. आता 2 दिवसापूर्वी बघा, हा बोरवेल डॉक्टर साहेबांनी घेतला. घेतल्यावर दुसऱ्या दिवशी रात्रीच्या वेळेला बोरवेल घेतला गेला. विशेष म्हणजे कमी पाण्याचं क्षेत्र आहे मित्रांनो हे. आणि दुसऱ्या दिवशी साहेबांनी इथं मोटर देखील टाकली आणि बघा या पद्धतीनं बांधकाम करायचं आहे आणि बांधकामाची सगळी इथं तयारी झालेली आहे. हे बघा, खूप चांगल्या प्रकारे इथं त्यांना मनासारखं पाणी मिळाले. मित्रांनो, आपण मशीनद्वारे पाणी बघतो, अर्थात आपण प्रयत्न करतो. शेवटी आपण निसर्गाला चॅलेंज देऊ शकत नाही. मी नेहमी सांगतो की आपण प्रयत्न प्रामाणिक करणार, मात्र ज्यांना 100% यशाची गॅरंटी हवी आहे त्यांनी मला कृपया कॉल करू नये. म्हणून आपण जे प्रयत्न करणार त्यात सरासरी एक 80%पर्यंत आपल्याला यश मिळतं. एक 20% पॉईंट इथं अजून अशी 100% सक्सेसची कुठलीच मशीन नाही आहे, म्हणून 20% फेल्युअरचं प्रमाण देखील याच्यामध्ये आहे. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.